नमस्कार. आपण ज्या जगात राहतो ते फक्त दिसणारं जग नाही, हे संपूर्ण विश्व ऊर्जामय आहे. आपलं अस्तित्व फक्त शरीरापुरतं मर्यादित नसून आपल्याभोवती एक ऊर्जा क्षेत्र, आपले स्वतःचे एक तेजोमय क्षेत्र आहे, जे की तेजोमय शरीर आपण त्याला म्हणू शकतो. ते आपल्या विचारांशी, भावनांशी आणि आयुष्याशी सतत संवाद साधत असतं, फक्त आपल्याला ते कळत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की आपली ऊर्जा म्हणजे काय असते, ती वीक का होते आणि ती जर वीक झाली तर ती पुन्हा प्रबळ कशी करता येते. चला तर मग या ऊर्जेच्या प्रवासाविषयी आणि जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्या भोवतीचं हे जग, जसं मी म्हणलं तसं संपूर्ण ऊर्जामय जग आहे. जे दिसतं तेच सगळं सत्य नसतं. आपण स्वतःला असं समजतो की हे शरीर म्हणजेच मी आहे, पण खरंच आपण म्हणजे फक्त आपलं शरीर आहोत का? शरीर बदललं तरी जाणीव कायम असते. म्हणजेच खऱ्या अर्थाने आपलं जे अस्तित्व जे आहे ते नक्कीच या शरीरापलीकडचं आहे, आत्मस्वरूप आहे. आणि इथेच मला विज्ञान आणि अध्यात्म ह्याच्यामधला खरा दुवा लक्षात येतो, तो मी तुमच्यासमोर आज मांडते. विज्ञान काय सांगतं तर सगळं everything is vibration, energy, frequency. अध्यात्म काय सांगतं की सगळीकडे प्राणशक्ती आणि चेतना आहे. भाषा वेगळी पण सत्य एकच आहे. आपण सगळे सच्चिदानंद आनंद ऊर्जा स्वरूप आहोत. हेच अद्वैत विज्ञानामध्ये पण सांगितलेलं आहे. या स्तरांमध्ये नक्की काय असतं, जे आपलं तेजोमय शरीर आहे, ऊर्जामय शरीर आहे, ह्याच्यात मग नक्की स्तर कुठले आहेत? तर पहिला स्तर म्हणजे जो भावनांचा आहे. आपल्या विचार, भावना ज्या रोजच्या रोज मनात येत आहेत, 90,000पेक्षा जास्त विचार आपल्या मनात रोज येतात. मग पहिला म्हणजे भावनेचा स्तर. दुसऱ्या म्हणजे मनपटलावरील स्मृती. स्मृती म्हणजे आपले आत्तापर्यंतचे अनुभव, लहानपणापासून पूर्व जन्मातले असतील, या जन्मातले असंख्य स्मृती. तिसरं आपला इंटेंट, हेतू. आपल्या मनात अनेक हेतू रोजच्या रोज जन्म घेत असतात, त्याच्यात आपल्या व्हॅल्यूज असतात, त्याच्यात आपली स्वप्न असतात अनेक. सो इंटेंट असे असू शकतात. चौथा आहे आपले भावनिक आणि पॅटर्न्स, म्हणजे तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल, व्यक्तीबद्दल, एखाद्या सिच्युएशनबद्दल कसे बरे विचार करता, कसे रिॲक्ट होता, त्या घटनांचा, त्या भावनांचा तुमच्या आयुष्यावर, मनावर नक्की काय परिणाम होतो, त्याच्याकडे तुम्ही त्याला सामोरं कसं जाता, हे झाले तुमचे भावनिक पॅटर्न्स, ट्रिगर ज्याला म्हणू शकू. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी या ऊर्जेच्या क्षेत्रातली एक शेवटचा जो स्तर म्हणेन मी, तो असतो कार्मिक पॅटर्न. की कधी कधी आपण ह्या जन्मातल्या अनुभव आणि विचारांपलीकडे आपली एक पॅटर्न म्हणा, आपली एक स्वतःची एक ब्लूप्रिंट तयार झालेली असते, ती आपल्या कर्मांमुळे असते. कार्मिक पॅटर्न त्याला म्हणतो. आता ह्याच आपल्या शरीरातील ऊर्जा क्षेत्राला बायोफील्ड असं म्हणतात. आणि हे बायोफील्ड असीम अनंत आहे, कारण शंकराचार्यांनी आपल्याला अद्वैत सिद्धांत त्याचा तेच सांगतात की अहम ब्रह्मास्मी, म्हणजेच आपल्याला जे ऊर्जा शरीर आहे, जे की असीम अनंत ब्रह्मांडाच्या ऊर्जा क्षेत्राशी जोडलं गेलेलं आहे. मग हे जर जोडलं गेलं आहे तर आपण असीम अमर्याद क्षेत्र आपल्याला उपलब्ध आहे. जसं एका लहान मुलाची, बाळाची नाळ त्याच्या आईशी जोडली असते, ती जरी तुटली तरी त्याचा आईशी कनेक्शन नाही तुटत. तसंच आपण वेगळा जीवात्मा म्हणून शरीर रूपाने जरी इथे आले असलो, या भूतलावर वावरत असलो तरी आपल्या आत्म्याचं जे आत्मिक आणि ऊर्जेचं जे कनेक्शन आहे ते या ब्रह्मांडाशी जोडले गेलेलंच आहे, फक्त आपल्याला ते ज्ञात नाही. अनेक अनुभवातनं आपण ते खरं तर अनुभवत असतो, पण आपण सजगतेने त्या गोष्टीचा कधी विचार करत नाही. आत्ता ह्या बायोफील्डमधलाच एक महत्त्वाचा स्तर म्हणजे तेजोमय कोश. मी नेहमी एक अॅनॉलॉजी वापरते की आपलं तेजोमय शरीर म्हणजे एका नेटवर्क सारखं आहे. नेटवर्क म्हणजे काय, की जसं तुमचं मोबाईल नेटवर्क वीक झालं तर कनेक्टिव्हिटीमध्ये अडथळे येतात, तसंच आपलं हे तेजोमय शरीर, ऊर्जा, आपली जी शरीराची जी ऊर्जा बॉडी आहे असं मी म्हणेन, एनर्जी बॉडी आहे, ती जर वीक झाली तर हळूहळू आपल्या आयुष्यात अनेक अडथळे यायला सुरुवात होते. कुठल्या स्तरावर? मानसिक, शारीरिक, आर्थिक, नातेसंबंधात अनेक गोंधळ आणि अडचणी ह्याच कारणामुळे येत राहतात. कारण हे अडथळे प्रत्यक्ष बॉडीत नसून हे ऊर्जा शरीरात किंवा ऊर्जा क्षेत्रात आलेले अडथळे असतात. कारण परत सांगते, everything is energy, vibration, frequency. मग काय होतं, नात्यात, आरोग्यात, करिअरमध्ये सतत अस्वस्थता, सतत भीती, गोंधळ, असुरक्षितता या भावना घर करून राहतात.
आता ह्याची 5 प्रमुख कारणं सांगते की ही ऊर्जा शरीर अडथळे जे येतात ही वीक का होते. तर पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अनेक साचून ठेवलेली भावनिक गाठोडी, जे आपण सोडून द्यायला शिकत नाहीये, let go करत नाहीये, कुठेतरी रिलीज करत नाहीये. मग ह्या भावनिक गाठोड्यांच्या मधून दुःख, राग, भीती, हळहळ, एक मानसिक अस्वस्थता, न व्यक्त झालेल्या भावना या आतमध्ये म्हणजे आपल्या शरीरात साठून राहतात, कारण आपण ऊर्जा क्षेत्रातनं त्या बाहेरच काढत नाही. मग काय होणार, त्या सगळ्या हे आपल्या ह्या ज्या चुकीच्या भावनांची गाठोडी आहेत या आपल्या ऊर्जा शरीरात साचून राहतात आणि पर्यायाने ऊर्जा अडवून ठेवतात. दुसरं, ओव्हर थिंकिंग, मनाला जराही शांतता न देणं, सतत विचारांच्या गर्दीत त्याला अडकवणं, त्याला प्रवृत्त करणं की अजून विचार कर अजून त्रास दे, अजून विचार कर अजून त्रास दे, ही आपली ऊर्जा प्रचंड ड्रेन करतं. सो मी नेहमी म्हणते की you should not listen to your mind, mind should listen to you. ह्याचाच अर्थ आपल्या मनाला शांत करण्याची सवय आपणच लावत नाही. हे झालं दुसरं कारण. तिसरं कारण चुकीचे आणि अतिशय लिमिटिंग बिलीफ्स, की मला हे शक्य नाही, हे पैसा काय सगळ्यांच्या नशिबात असतो का, कायम नवरा बायकोमध्ये भांडणच होतात, सासू सुनांचं नातं वाईटच असतं, पैसा कायम कष्टानेच मिळतो, सगळं नशिबाच्या हवाली असतं. हे झाले आपले चुकीचे लिमिटिंग बिलीफ्स की हे माझ्याकडून होणार नाही, मी पुरेशी नाही, माझ्यात हे बळ नाही. हे स्वतःला जेव्हा आपण तुम्ही हे सांगतात, हे तुम्हीच तुमचे एनर्जी ब्लॉक्स तुमच्या ऊर्जा शरीरात आणत आहात आणि पर्यायाने अनेक अडथळ्यांना तुम्ही स्वतःच आमंत्रण देत आहात. त्याच्या पुढचं सगळ्यात शेवटचं कारण म्हणजे चुकीची जीवनशैली. मी म्हणल्याप्रमाणे आपण त्या असीम चेतना जे ब्रह्मांडात ऑलरेडी उपस्थित आहे त्याच्याशी कधी संपर्कच करायचा प्रयत्न करत नाही. आपण स्वतः कुठल्या तरी आत्मस्वरूप ऊर्जेचा भाग आहोत हे आपल्याला समजतच नाही. आणि चुकीचे जीवनशैली म्हणजे आहार विहार, जे पतंजली सूत्रात 8 जे नियमावली घालून दिली आहेत आपल्या पतंजलींनी, इतकं सुंदर दिलंय की शरीर, मन, चित्त ह्याची शुद्धी कशी केली पाहिजे. तर चुकीचा आहार, विचार चुकीचे, फास्ट फूड, सोशल मीडियाचा नको इतका वापर, कुठल्याही गोष्टीचा गैरवापर, ॲडिक्शन्स, त्याच्यानंतर अतिशय मटेरियलिस्टिक विचारसरणी असणे. म्हणजेच थोडक्यात तुम्ही तुम्हाला मनाला वळण न लावता तुम्ही फक्त शरीराचा, तुमचा देहाचा, या फिजिकल बॉडीचा विचार करून त्याला प्लेजर्स कशी मिळायला हवीत ह्याचाच फक्त विचार करतात. हे झालं शेवटचं कारण. या पाचही कारणांमुळे आपला जो ऑरा आहे, आपली जी ऊर्जा आहे ती मी म्हणेन कुठे कुठे सारखी विस्कळीत होत जाते, अडथळे त्याच्यात येतात आणि पर्यायाने तो सक्षम होत नाही. मग आता 5 गोष्टी अशा कुठल्या केल्याने तुमची ही वीक झालेला ऑरा दिवसातनं सिंपल गोष्टी केल्यानंतर प्रबळ कसा करू शकतो आपण ते बघू. सगळ्यात पहिलं म्हणजे निसर्गाशी जोडलं जाणं. आपल्या भोवतीची जी निसर्ग शक्ती आहे ती बघा किती हार्मनीमध्ये चालते. तिथे प्राण्यांच्या ते किती आनंदात एका हार्मनीमध्ये तुम्हाला ते राहताना दिसतील. झाडं, पशु, पक्षी, हवा, पाणी, जलचर, त्याच्यानंतर अनेक जीवजंतू एका विशिष्ट हार्मनीमध्ये राहतात, कारण ते त्या चेतनेशी जोडले गेलेले आहेत. पण आपण मात्र निसर्गात, तुम्ही बघा निसर्गात गेलात की तुम्हाला किती छान वाटतं. मग सगळ्यात पहिला ऊर्जा बदल घडा, तुमचा ऑरा म्हणू आपण त्याला, छान शब्द ऑरा तो सगळ्यांना कळतो. तर हे जे ऊर्जा शरीर बदलायचंय त्याचा पहिलं पहिलं सगळ्यात उत्तम प्रभावी मार्ग म्हणजे जास्तीत जास्त वेळ निसर्गाच्या सानिध्यात राहणे, अनवाणी चालणे, झाडं लावणे, बागकाम करणे, मातीकाम करणे, निसर्गात फेरफटका मारणे, निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करणे. दुसरं म्हणजे सजगतेने श्वासाकडे लक्ष देणे. तुम्ही बघा आज सायन्समध्ये आज प्रचंड श्वासावर अभ्यास झाला आहे, आपल्या ऋषीमुनींचा पण त्याच्यावर अभ्यास झाला होता. आपलं शरीर हे जन्म आणि मृत्यूमध्ये फक्त श्वासानी जोडलं गेलं आहे. म्हणजेच श्वासाला, श्वास घेण्याच्या प्रक्रियेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जसं तुमचं श्वासावर नियंत्रण येईल तसं तुम्ही ऑब्झर्व कराल की तुमच्या मनावर देखील आपोआप नियंत्रण आलेलं आहे. म्हणून सजगतेने श्वासाकडे लक्ष देणे, श्वासाचे प्रकार ध्यान धारणा करताना प्राणायामाचे प्रकार करणे, ही झाली दुसरं टेक्निक. एक झाला निसर्ग, दुसरं श्वास नीट घेणे. तिसरं खूप महत्त्वाचं म्हणजे पंचमहाभूत जी आहेत, पृथ्वी, जल, तेज, आप, वायू, ह्याच्याशी तुम्ही जितकं तुमचं अनुसंधान ठेवाल तितकं तुम्ही त्या निसर्ग आणि ऊर्जेशी, तुमच्या एका सजग चेतन कॉन्शियसनेसशी आपोआप कनेक्ट व्हायला लागाल. मातीवर चालणे, श्वासाचे प्रकार करणे, पाणी पिताना शांतपणे पिणे, किंवा पाण्यानी आपल्या धर्मांमध्ये बघा तीर्थ आपण घेतो तसं पाण्यावर चांगले संस्कार करून पाणी पिणे, पाण्यात चालणे, अशा पद्धतीने तुम्ही पंचमहाभूतांशी कनेक्ट होऊ शकता. की सूर्यामध्ये म्हणजे सूर्यप्रकाशाचा अनुभव घेणे, त्याच्यामध्ये काही काळ राहणे. तर ही जी 5 तत्व आहेत, आकाश म्हणजे स्पेस, मेडिटेशन थ्रू तुम्ही आकाशतत्वाशी कनेक्ट होऊ शकता. सो पंचमहाभूतांशी कनेक्ट करायचं असेल तुम्हाला तर साधं ध्यान जरी केलं तरी खूप मोठा परिणाम त्याचा तुमचा शरीर मनावर घडून तो नंतर तुमच्या ऊर्जा म्हणजे ऑरामध्ये तुम्हाला फरक दिसतो. चौथं आहे क्लिन्झिंग. क्लिन्झिंग हे अनेक प्रकारचं असतं. मी त्याच्यावरती एक नेक्स्ट व्हिडिओ बनवणारच आहे की क्लिन्झिंग कसं करू शकाल. ऑरा या सिरीजमध्ये आपण त्याच्यावरती अजून प्रकाश टाकू, पण सिंपल गोष्टी सांगते की हातात खडे मीठ घेऊन तुम्ही जर मनातले निगेटिव्ह विचार जरी 2 मिनटं आठवले आणि ते वाहत्या पाण्यात मीठ सोडून दिलं किंवा मिठाच्या पाण्यात पाय बुडवून जरी बसलात तरी तुम्हाला एक 10 मिनिटात तुमच्या मनस्थितीत भरपूर लक्षणीय फरक दिसतो. धूप जाळणे, त्याच्यानंतर दिवाबत्ती करणे, साधं कापूर जाळणे, छोटंसं अग्निहोत्र रोजच्या रोज करणे याचा देखील प्रचंड फायदा क्लेन्झिंगमध्ये होतो. मग तुम्ही कापूर, दालचिनी, लवंग असे अनेक गोष्टी असतात, त्या आता सहजी बघायलाही आपल्याला नॉलेजही त्याचं यूट्यूब व्हिडिओमधनं काही काही मिळत असतं. तर हे क्लिन्झिंगमध्ये सनबाथ, सूर्यप्रकाशात तुम्ही 10 मिनटं डोळे मिटून जरी शांत उभे राहिलात, डोळे उघडे ठेवून जरी कोवळ्या उन्हात तुम्ही उभं राहिलात तरी तुम्हाला जाणवेल की दिवसभर तुम्हाला अफाट ऊर्जा मिळाली आहे, मानसिक आणि शारीरिक. सूर्यप्रकाशा इतकं पॉवरफुल सध्या म्हणजे नैसर्गिक स्वरूपात आहे, आपल्याला ते मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. तर आपण फक्त ह्या सगळ्यांचा लाभ घेतला पाहिजे. आणि शेवटचं मेडिटेशन किंवा प्रार्थना. तुम्ही ध्यान जमत नसेल तर तुम्ही शांत एका जागी स्वस्थ बसा, आराध्य देवतेचं किंवा आपल्या इष्टदेवतेचं किंवा ज्या गुरु व्यक्तीबद्दल आपल्याला श्रद्धा असेल त्यांचं 2 मिनटं स्मरण करा. स्वतःसाठी आणि ह्या विश्वासाठी प्रार्थना करा. तुम्हाला बघा तुम्ही फरक पडेल. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता कुठून ना कुठे ऊर्जेच्या स्वरूपात ती ऐकली जाते, त्याला उत्तरही मिळतं. तर प्रार्थनेमध्ये खूप शक्ती आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्यात तर तुम्ही बघाल की तुमचं ऊर्जा शरीर म्हणजे ऑरा अतिशय प्रभावी हळूहळू होत आहे. ही एक प्रक्रिया आहे. जर आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला या स्वतःच्या ऊर्जेबद्दल नवीन जाणीव मिळाली असेल तर लक्षात ठेवा, हा बदल बाहेरून नाही तर आतूनच सुरू होतो. धन्यवाद.